त्याच्यानंतर आपण त्याच्यात मीठ टाकणार आहे. आता याच्यामध्ये मीठ टाकलं, कढीपत्ता आणि आद्र कढीपत्ता, लसण, जिरे याचा तडका दिलेला आहे. याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. चिंचेचा गार गार केलेला म्हणजे भिजलेल्या चिंचाचा रस तो टाकलेला आहे, कारण चिंचाची गोड आंबट आपण अशी कढी बघत आहोत. आणि त्याच्यामध्ये थोडासा मिरची टाकायची वरून. आता हे जसं असं हे करून घ्यायचं, असं ढवळून घ्यायचं, असं चांगलं ढवळून घ्यायचं. याच्यामध्ये काय चिंचाचं पाणी आणि याचा तडका दिला आहे, लसण जिराचा तडका दिलेला आहे आणि चिंचाचा पाणी गारा चिंचाचा. आणि हे बघा, आणि थोडा कढीपत्ता याचा आपण हे टाकलेला आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण हे पिठा, हे बाजरीचं पीठ जे ठेवलेलं होतं ना, ते बाजरीच्या पिठाचं पाणी काढून टाकणार आहोत त्याच्यात. आता हे पाणी टाकलेलं. आता ही कढी बघा आपली उकळत आहे. चिंचाची कढी आंबट गोड कढी अशी उकळत आहे. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये हे टाकायचं आहे गूळ, असं बारीक करून गूळ टाकायचा. हे बघा गूळ, आंबट गोड बनवायची चिंचाची कढी आणि ही थोडीशी साखर. तर ह्या कढीत आपल्याला सोडायची आहे. हे बघा आपली चिंचाची कढी बघा कशी झालेली आहे, आंबट गोड. त्याच्यामध्ये मीठ बी टाकलेले आहे, तुमच्या चवीनुसार तुम्ही मीठ टाका. ही चिंचाची कढी, याच्यात साखर साखर टाकलेली आहे, गूळ टाकलेला आहे आणि चिंचाचा गार टाकलेला आहे बारे भिजवून, आणि थोडीशी मिरची तिखट टाकले आहे, ज जिरे लसणाचा तडका दिलेला आहे. ही चिंचाची चव तोंडाला चव येणार अशी कढी आंबट गोड पाणी येणार आहे. तर ही कढी आपली तयार झालेली आहे. जशी आपण दह्याची बनवतो तशी चिंचाची गावाकडे कढी बनवतात. आज तुम्हाला मी चिंचाची कढीची रेसिपी दाखवली. याप्रमाणे मैत्रिणींनो बनवा आणि खाऊन बघा. माझ्या चॅनलला लाईक करा.
तर ही चिंचाची कढी आंबट गोड अशी बनवलेली, ह्या पद्धती बनवा आणि खाऊन बघा. चॅनलला लाईक करा. गावाकडची चिंचाची कढी आणि बाजरीची भाकर हे खाऊन बघा. माझ्या चॅनलला लाईक करा. गोड आंबट अशी ही चिंचाची कढी.